Kantara chapter 1 cinema आल्यानंतर आपल्यातल्याच काही लोकांनी त्याची Dashavatar सिनेमाशी तुलना करून नावं ठेवायला सुरुवात केली. अजून किती भारी सिनेमा करता आला असता म्हणून मराठी सिनेमा मागे असे टोमणे मारले. पण आता स्वतः Rishabh Shettyने Dashavatar सिनेमाबद्दल प्रतिक्रिया दिली. त्याने एक प्रकारे नावं ठेवणाऱ्यांच्या तोंडात चपराक मारली. ई टाइमशी बोलताना Rishabh Shetty म्हणला, "मी Dashavatar या सिनेमाबद्दल खूप काही ऐकले, त्याचं कौतुकही होते. पण Kantaraचं उशिरा प्रमोशन सुरू असल्यामुळे मला सिनेमा बघायला वेळ मिळाला नाही. मी नक्कीच हा सिनेमा बघेन. आपली परंपरा, वनसंवर्धन याबद्दल सिनेमे बनत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. असे चित्रपट लोकांना कधीच कंटाळवाणे वाटत नाही. हे सिनेमे मनोरंजन करण्यासोबत विचार करण्यास भाग पडतात. त्यासोबत असे सिनेमे पुढच्या पिढीसाठी महत्वाचा दस्तऐवज असतात." दरम्यान Kantaraमध्ये Rishabh Shettyने जो एनर्जेटिक परफॉर्मन्स दिलाय, तशीच एनर्जी स्वतः दिलीप प्रभावळकर यांनी 80च्या वयात लावली. ही काही साधी गोष्ट नाही. इश्यू फक्त बजेटचा आहे. मराठी सिनेमा सुद्धा लवकरच तसे जादू पॅन इंडियात दाखवेल, यात शंका नाही. तुमचं यावर मत काय आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.